नमस्कार, मी SR PAWAR आणि गेल्या 2 ते 3 तासापासून संपूर्ण मीडियामध्ये एक खूप खळबळ माजलेली आहे. एक फार मोठी अपडेट समोर आलेली आहे. काही गोष्टी तपास यंत्रणेच्या हाती लागलेल्या आहेत अशा पद्धतीची ही अपडेट आहे. त्याच्यामध्ये विशेषतः ज्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये जे 2 मोबाईल मिळालेले होते त्या 2 मोबाईलची ही बातमी आहे. त्याचबरोबर जो मारहाणीचा व्हिडिओ तयार केलेला होता तो सुद्धा तपास यंत्रणांनी परत मिळवलेला आहे, रिट्राईव्ह केलेला आहे किंवा परत एकदा तो डिलीटही केला असला तरी तो परत मिळवलेला आहे अशा पद्धतीची ही बातमी आहे. आणि त्याचबरोबर ज्या नेत्याला जो कॉल झाला किंवा त्या नेत्याने कॉल केल्यानंतर त्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये रिसीव्ह केला गेला आणि संभाषण झालं, तो नेता कोण याच्याही काही अपडेट आता समोर येत आहेत. अशा पद्धतीच्या खळबळजनक बातम्या आत्ता मीडियामध्ये आहेत. संपूर्ण न्यूज चॅनलवरती आत्ता याच बातम्या सुरू आहेत. मात्र हे कुणीही सांगायला तयार नाही की ही सगळ्या अपडेट नेमक्या कुठून उपलब्ध झालेल्या आहेत. तर त्या अपडेट <clears throat> बीड विधानसभेचे जे सदस्य आहेत संदीप क्षीरसागर यांच्या माध्यमातून त्या उपलब्ध झालेल्या आहेत. आणि त्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे तिथूनच मग त्या अंजली दमानिया यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि अंजली दमानिया यांनीसुद्धा फार मोठ्या अपडेट दिलेल्या आहेत किंवा या सर्व जे जे पुरावे उपलब्ध झालेले आहेत CIDकडे असतील, पोलीस यंत्रणेकडे असतील आणि एकूणच तपास यंत्रणांकडे जे काही पुरावे आत्ता उपलब्ध झालेले आहेत त्याच्याविषयी सर्वजण बोलताना दिसत आहेत. मात्र जी ही संपूर्ण माहिती सर्वप्रथम ज्या ठिकाणाहून आलेली आहे ते संदीप क्षीरसागर या विषयावरती नेमकं काय बोललेले आहेत, त्यांनी काय अपडेट दिलेले आहेत आणि कोणकोणते पुरावे उपलब्ध झालेले आहेत, ते कशा पद्धतीने उपलब्ध झालेले आहेत हे सविस्तर अगोदर आपण बघून घेऊया आणि नंतर त्याच्यानंतर मी याच्याविषयी बोलणार आहे. अगोदर बघूया आपण की संदीप क्षीरसागर याविषयी नेमकं सर्वप्रथम काय बोललेले आहे.
की त्या गाडीमधून 2 मोबाईल सापडलेले आहेत, त्यांचे CDR सुद्धा काढलेले आहेत किंवा त्या अजून एक माहिती, ते मोबाईलमधले संतोष अण्णा देशमुखला कशा पद्धतीने मारलंय त्याची पूर्ण शूटिंग आहे आणि ती सेंड केलेली सुद्धा त्यांच्याकडे आहे. अशी मला जी माहिती आम्हाला भेटती आहे ती मलाही आत्ताच कळाला आहे विषय.
आत्ता तुम्ही ज्यांना ऐकलं ते संदीप क्षीरसागर आहेत. संदीप क्षीरसागर हे बीड विधानसभा मतदारसंघाचे सदस्य आहेत, आमदार आहेत, जे नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत आणि त्यांची ही दुसरी टर्म आहे. खरं म्हणजे 5 वर्षापूर्वीसुद्धा ते निवडून आलेले होते, 5 वर्ष ते आमदार होते आणि याही वेळी ते दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत.
आणि संदीप क्षीरसागर यांनी सर्वप्रथम जर या आरोपींची नावं जर कोणी घेतलेली होती तर ती सुद्धा संदीप क्षीरसागर यांनी घेतलेली होती. वाल्मिक कराडांवरती सर्वप्रथम आरोप कोणी केलेला होता तर तोही संदीप क्षीरसागरांनी केलेला होता. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांचं उघडपणे नाव घेण्याची हिंमत जर कोणी दाखवलेली होती तर ती सुद्धा संदीप क्षीरसागरांनी दाखवलेली होती. आणि हेच संदीप क्षीरसागर काय काय बोललेले आहेत ते तुम्ही ऐकलेलं आहे. त्याच्या बोलण्यामधल्या मुख्य गोष्टी अशा होत्या की जी काळी स्कॉर्पिओ मिळालेली आहे, जी आरोपींनी गुन्हा करताना वापरलेली होती आणि या स्कॉर्पिओमध्ये आरोपींनी सरपंच संतोष देशमुख यांचा अतिशय निर्घृणपणे खून केलेला होता आणि संतोष देशमुख यांना रस्त्यावरती फेकून नंतर ही स्कॉर्पिओ धाराशिव जिल्ह्याकडे गेलेली होती, जी वाशीपर्यंत पोहोचलेली होती. वाशीमध्ये ही स्कॉर्पिओ सोडून ही लोकं त्या ठिकाणाहून पसार झालेली होती. मात्र त्यांचे दोन मोबाईल याच गाडीमध्ये होते आणि या गाडीमधून ते दोन मोबाईल सर्वप्रथम पोलिसांनी आपल्या हस्तगत केलेले होते आणि पोलिसांच्या मार्फत नंतर ते इतर तपास यंत्रणांकडे म्हणजे CIDकडे सुपूर्द केले गेलेले आहेत. यातील काही गोष्टी जरी डिलीट केलेल्या असल्या तरीसुद्धा त्या परत मिळवण्यामध्ये या तपास यंत्रणांना यश आलेलं आहे, अशी सुद्धा माहिती संदीप क्षीरसागरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. दोन मोबाईल आहेत, त्याच्यामधल्या अनेक गोष्टी, अनेक पुरावे त्याच्यामध्ये सापडणार आहेत. त्याचबरोबर जो व्हिडिओ, जो मारहाण करतानाचा व्हिडिओ जो उपलब्ध आहे अशा पद्धतीनं बोललं गेलेलं होतं सुरुवातीपासून, तो व्हिडिओसुद्धा पोलीस यंत्रणांनी उपलब्ध केलेला आहे किंवा जर डिलीट केलेला असला तरीसुद्धा तो परत मिळवलेला आहे. त्याचबरोबर <clears throat> एका बड्या नेत्याला जो कॉल झालेला होता, एकतर तो केला गेलेला होता किंवा आल्यानंतर तो रिसीव्ह केलेला होता आणि या मारहाणीच्या सर्व अपडेट्स त्या बड्या नेत्यापर्यंत पोहोच केल्या जात होत्या, त्याचं सुद्धा नाव उपलब्ध झालेलं आहे, उघड झालेलं आहे. मात्र तपास यंत्रणांपर्यंत हे आहे, तपास यंत्रणेने अजून ते नाव जाहीर केलेलं नाही. याचा अर्थ ते जाहीर नाही किंवा कुणालाच माहीत नाही अशा पद्धतीनं नाही, तपास यंत्रणांपर्यंत ते नाव आलेलं आहे. ते आज ना उद्या ते आपल्यापर्यंत येणार आहे, बाहेर येणार आहे. तो बडा नेता कोण, मग ते <clears throat> आका आहेत की आकांचे आका आहेत याची पुष्टी अजून तपास यंत्रणांनी केलेली नाही. आणि हा जो संपूर्ण डेटा होता जो डिलीट केलेला आहे परत मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे, अशी सुद्धा अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजून एक वक्तव्य दिलेलं होतं की या संपूर्ण प्रकारामध्ये AIचा सुद्धा वापर होणार आहे. AI याचा अर्थ आर्टिफिशियल इंटेलिजन्सी म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता याचा सुद्धा वापर या प्रकरणामध्ये होणार आहे. जो डेटा डिलीट केला गेलेला असेल तर तो सुद्धा मिळवण्याचा प्रयत्न यामध्ये होणार आहे किंवा झालेला आहे, चालू आहे, अशी सुद्धा माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि संदीप क्षीरसागर यांनी अनेक गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यानंतर मग अंजली दमानिया यांनी सुद्धा अतिशय गंभीर स्वरूपाच्या काही गोष्टी समोर आणलेल्या आहेत. त्यांनी याच गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्यांनी असं मागणी केलेली आहे की CIDने या बड्या नेत्याचं नाव एका तासाच्या आत जाहीर करावं. जर ते जाहीर केलं नाही तर कदाचित उद्याचा बीड जिल्हा बंदची हाक आम्ही देऊ, अशा पद्धतीचं वक्तव्यसुद्धा अंजली दमानिया यांनी केलेलं आहे. हे सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचलेलं असेल. जर नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती किंवा वेगवेगळ्या चॅनल्सवरती ही माहिती पाहू शकता. अशा पद्धतीने अनेक गोष्टी आता उपलब्ध व्हायला सुरुवात झालेली आहे आणि या गोष्टी अगदी सहजपणे उपलब्ध झालेल्या नाहीत. जनतेने जवळपास 20-22 दिवस यामध्ये फार मोठा लढा उभारलेला होता, फार मोठा दबाव क्रिएट केलेला होता आणि हा दबाव क्रिएट केल्याच्या नंतर हळूहळू अशा पद्धतीची माहिती आता उपलब्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यातही कालचा बीडमध्ये जो मोर्चाचं आयोजन झालेलं होतं आणि अनेक हजारो लाखोंच्या संख्येने लोक रस्त्यावरती उतरलेले होते, त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचलेल्या होत्या. या सगळ्या बघितल्याच्या नंतर आता हळूहळू तपास यंत्रणा सुद्धा अलर्ट मोडवर आलेली आहे. त्यांच्यासुद्धा फार मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू आहेत आणि यातील आरोपींना शिक्षा मिळण्यासाठी आता सर्वत्र प्रयत्न सुरू होताना दिसत आहे. यातील इतरही अपडेट पुढील काळामध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. मात्र या चॅनलला सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे, तेव्हा विनंती आहे कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.